36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सिल्लोड तालुक्यातील शिवणा येथे महिन्याभरापूर्वी ऑटोमोबाईल दुकान फोडल्याप्रकरणी स्थानिक गुन्हे शाखा आणि अजिंठा पोलिसांनी मालेगाव येथून दोघे चोरट्यांना गजाआड केलंय. त्यांच्या ताब्यातून चोरलेला लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यास पोलिसांना यश आलंय. महिनाभरापूर्वी शिवणा येथील शेख अजहर शेख सलीम यांचे अजिंठा बुलढाणा महामार्गावरील धोंडीबाबा मंदिराजवळील महाराष्ट्र ऑटोमोबाईल दुकान फोडून ऑइल, शॉकअप आदी लाखो रुपयांचे साहित्य लंपास केले होते. ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक Vijay Jadhav, police head constable Kasam Shaikh, Vitthal Doke, Gopal Patil, Ravindra Khandare, Yogesh Tarmule, Santosh Tandale, Ajanta police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे, उपनिरीक्षक धम्मदीप काकडे, अरुण गाडेकर आदींच्या पथकानं मालेगाव येथून आसिफ इक्बाल शेख अहमद, वयवर्ष 30, राहणार पालेशेड कंपाऊंड, मालेगाव, जिल्हा नाशिक, तसेच मुजस्सीर अहमद जमीर अहमद, वयवर्ष 28, राहणार नूरबाग, मालेगाव यांना जेरबंद केलंय. त्यांच्या ताब्यातून चोरीला गेलेला लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. शेंद्रा येथील लाखोंची ग्रीस चोरी ही उघड करण्यात आली आहे. कुरफेफळ येथील रमेश भगत यांचे शेंद्रा परिसरात असलेले ग्रीसच्या दुकानातून महिन्याभरापूर्वी 6,61,000 रुपये किमतीचे ग्रीस चोरी झाले होते आणि याच चोरट्यांच्या ताब्यातून या पथकाने हा सर्व मुद्देमाल जप्त केलाय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.